नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण पाचवीची द्वितीय घटक चाचणी 2024ची मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, परिसर अभ्यास आणि मॅथमॅटिक्स, इंग्लिश मीडियम आणि सेमीच्या मुलांसाठी हे सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सोडवणार आहोत. म्हणून व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करून अजून प्रश्नपत्रिकांचा सराव करा. पहिला विषय आहे इयत्ता पाचवी विषय मराठी. घटक चाचणी क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत 1930 सालचा जंगल सत्याग्रह प्रसिद्ध होता. आपण उत्तरासहित या प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. 2. गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणत. 3. कुंभार हा निर्मितीचा धनी. 4. आपल्या लोकांची बोरगावला पालं हायती. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? उत्तर, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ शिकारीला गेलेल्या राजाने घेतली. 2. शाळेतील मुलांनी प्रार्थना संपल्यावर काय म्हटले? उत्तर, शाळेतील मुलांनी प्रार्थना संपल्यावर प्रतिज्ञा म्हटली. 3. लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? उत्तर, लेखिकेच्या घरी मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी अशी मातीची भांडी होती. 4. दादा इमीला आईबाबांबरोबर पाठवायला का तयार नव्हता? उत्तर, दादा इमीला शाळेत घालायचे होते म्हणून तो इमीला आईबाबांबरोबर पाठवायला तयार नव्हता. प्रश्न तिसरा, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तहानभूक हरपणे, तहानभूक विसरणे. वाक्य, शेतकरी तहानभूक हरपून शेतात कष्ट करतात. 2. हेवा करणे, मत्सर वाटणे. लक्ष्मीला 90% मार्क्स पडल्यामुळे तिच्या मैत्रिणी हेवा करू लागल्या. ब. खालील वाक्यातील विशेषण ओळखा. 1. हिमालय उंच पर्वत आहे, उंच. विनीत अभ्यासात हुशार आहे, हुशार. समानार्थी शब्द कारागिरी, कलाकुसर, निर्झर, झरा, मजबूत, भक्कम. यासारख्या प्रश्नांची उत्तर आपण लिहायची आहे. पुढचा विषय आहे हिंदी.
रिक्त स्थानों की पूर्ति करो. 1. अपने जैसा सबको जानो, सेवा से कर लो सुविचार. 2. दोनों भाइयों में बड़ा प्रेम था. 3. नदी के किनारे एक बीज पड़ा था. वह किसने किससे कहा? 1. भैया आप बालू बच्चे वाले हैं? उत्तर, बड़े भाई ने छोटे भाई से कहा. 2. आज तो तुम बहुत बन ठनकर आई हो, दुर्वा ने सृष्टि को कहा. 3. रुकी रहो रुकी रहो, जमीन में गड़ने दो, बीज चिड़िया को बोला. 2. एक वाक्य में जवाब लिखो. 1. बीज में से अंकुर कैसे फूटा? पानी और धूप पाकर बीज में से अंकुर फूटा. 2. 3 जनवरी को कौन सा दिवस मनाया जाता है? उत्तर, बालिका दिवस. 3. दोनों भाई हमेशा क्या सोचते थे? दोनों भाई हमेशा एक दूसरे की भलाई की बात सोचा करते थे. 4. मीठी बोली किसके जैसी होनी चाहिए? मीठी बोली माँ जैसी होनी चाहिए. अगला प्रश्न, बहुवचन रूप लिखिए. पत्ता पत्ते, बहन बहने, जोड़ियां मिलाओ. लड्डू क वृत्त, मोबाइल अ आयत, आकार लिखना है उनका. पेंसिल ड बेलनाकार. इस तरह से हिंदी के क्वेश्चन पेपर पूरे करने हैं. अगला सब्जेक्ट है इंग्लिश. क्वेश्चन 1, 2 वर्ड्स में उत्तर लिखिए, 4 अंकों के लिए. देखिए सारे सवाल जवाब. Question 1B, match the animal. जोड़ियाँ लगाइए. अगला प्रश्न है क्वेश्चन 2A.
बी. क्वेश्चन नंबर 3, मराठीत अर्थ लिहा. हॅमर यानी हातोडा, अनहॅपी यानी दुखी आणि लॅबोरेटरी यानी प्रयोगशाळा. इस तरह से. अगला सब्जेक्ट गणित. इयत्ता पाचवी विषय गणित. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर ती संख्या 10ने विभाज्य असते. 2, 2 मिनिट बरोबर 120 सेकंद. 3, 1 ही संख्या मूळही नाही व संयुक्तही नाही. त्यानंतर योग्य जोड्या लावा. अर्धा 0.50, पाव 0.25, पाऊण 0.75. प्रश्न दुसरा, खालील उदाहरणे सोडवा. 2ने विभाज्य असणाऱ्या संख्येला गोल करा. 864. 2, 5ने विभाज्य असणाऱ्या संख्येला गोल करा. 730. ब, बेरीज करा. बघा, दोन संख्या दिलेल्या, दोन उदाहरणे त्या ठिकाणी, त्यांची उत्तरं या पद्धतीने त्यांची बेरीज करायची. वजाबाकी करा. पुढचा प्रश्न पहा, दिलेलं उदाहरण. त्यानंतर प्रश्न तिसरा, शाब्दिक उदाहरण सोडवा. एका ड्रेससाठी 3 मीटर 25 सेमी कापड लागते, तर 4 ड्रेससाठी किती कापड लागेल? त्यानंतर Std 5th English मीडियमच्या मुलांसाठी मॅथमॅटिक्सचा पेपर किंवा सेमीच्या मुलांचा. मगाशी आपण मराठी मीडियमच्या मुलांचा पेपर पाहिला. युनिट टेस्ट सेकंड, जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आपला हा पेपर असणार आहे. व्यवस्थितरित्या सराव करा. काही अडचण असल्यास कमेंट करून विचारा. बघा, यासारखे उदाहरणं आपल्याला विचारली जातील आणि त्यांची उत्तरं अशा पद्धतीने लिहायची आहेत.
त्यानंतर परिसर अभ्यास 1 आणि 2 दोघांवर आधारित ही क्वेश्चन पेपर आहे. बघा, पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. 1. दुष्काळ ही नैसर्गिक आपत्ती आहे. 2. कॅल्शियममुळे आपली हाडे मजबूत होतात. 3. आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे चांगले गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. 2. जोड्या लावा. फुफ्फुसे श्वसन संस्था, जठर पचन संस्था, हृदय रक्ताभिसरण. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. वाहतूक म्हणजे काय? उत्तर, साहित्य वाहून नेण्यासाठी वेगवेगळ्या वाहनांचा वापर केला जातो, त्यास वाहतूक असे म्हणतात. 2. संदेशवहन म्हणजे काय? माहितीची देवाणघेवाण करणे म्हणजे संदेशवहन होय. 3. संतुलित आहार म्हणजे काय? सर्व अन्न घटकांचा योग्य तेवढा पुरवठा करणाऱ्या आहाराला संतुलित आहार म्हणतात. प्रश्न पहिला रिकाम्या जागा भरा. 1. लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ मानव आहे. 2. शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम फ्रान्स या देशात मिळाले. ब. एका वाक्यात उत्तरे लिहा. हातकुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर, हातकुऱ्हाड ताटकण्याच्या मानवाने बनवली. 2. आघाततंत्र कशाला म्हणतात? एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघाततंत्र असे म्हणतात. प्रश्न दुसरा, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. कुशल मानवाची वैशिष्ट्ये सांगा. कुशल मानवाने आघाततंत्र व तोड हत्यारे तयार केली. त्या हत्यारांच्या एका बाजूला थोडीशी धार असे. कठीण कवचाची फळे फोडणे व हाडे फोडण्यासाठी तिचा उपयोग होत असे. त्यांना शिकारीचे पूर्ण तंत्र अवगत नव्हते. ही कुशल मानवाची वैशिष्ट्ये आहेत.
अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची द्वितीय घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सॉल्व केलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंकही ओपन करा. यानंतर संकलित मूल्यमापन चाचणी 2च्या क्वेश्चन पेपरही आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहेत. Thank you for watching. Please subscribe.